भारतीय नौसेनामध्ये 15 वर्ष भारत सेवा करून गावी परतलेले दुधगाव गावचे सुपुत्र माननीय श्री सचिन चंद्रकांतजी भोसले यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम दुधगाव गावी काल पार पडला. सचिन भोसले यांनी वयाच्या 18व्या वर्षी अथक परिश्रम आणि अभ्यासाच्या जोरावर नौसेनेमध्ये स्थान मिळवले होते. भरती प्रक्रियेमध्ये अतोनात मेहनत, त्यानंतर ओडिसामधील INS CHILKA या ट्रेनिंग बेसवर अतिशय शिस्तीचे शारीरिक आणि बौद्धिक मेहनतीनंतर सर्व अडथळे पार करून यशस्वी प्रशिक्षण पूर्ण करून गोवा या ठिकाणावरून देशाची सेवा सुरू केली. त्यानंतर मुंबई या ठिकाणी भारताचा मान समजला जाणारी युद्ध नौका INS चिल्कावरती सेवा केली. भरतीच्या वेळी स्वतः उपाशी राहून मुलाला फिटनेसमध्ये कोणतीही कमी व्हायला नको, वडील उपाशी राहून सचिनला पोटभर जेवण घालत होते. हे प्रसंग सांगताना उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाऊसो बाबूराव आवळे, इचलकरंजी शिवसेना शहर प्रमुख मोहम्मद फिरोज कुरेशी, डायरेक्टर आणि फिल्मकर, दुधगाव गावचे सरपंच करिश्मा पाखरे, उपसरपंच Girish Patil, Kadam sir, Vilas Awati sir, Shikalgar sir, Sarde sir, Akshay Gurav, Sarang Gurav, माजी सैनिक फाउंडेशन दुधगाव आणि इतर मान्यवर हजर होते. सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देविदास भंडारे यांनी केले.
नमस्कार, माझं नाव सचिन चंद्रकांत भोसले, राहणार दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आज इथं इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहिले, त्याचं एक रिझन म्हणजे आज मी इंडियन नेव्हीमधून 15 वर्ष सर्व्हिस करून रिटायरमेंट घेतली. ऑक्टोबर 2009मध्ये भरती झालो होतो. 31 ऑक्टोबर 2024 रोजी मी सेवानिवृत्ती घेतली. सर्व्हिस करत असताना खूप छोटे मोठे काही चांगले काही वाईट अनुभव आले. चांगला प्रवास होता तो, पण एक सिरियसनेस जो बोलतात तो सर्व्हिसमध्ये किती होता, किती प्रमाणात होता, किती होता किती नव्हता हे काय माहीत नाही आहे. पण आज रिटायरमेंट झाल्यानंतर आजच्या दिवशी जो लोकांच्याकडून शुभाशीर्वाद भेटला, मला जे ते गहिवरून येतं की इतका छान लोकांचा मला रिस्पॉन्स भेटला की त्यांनी मला इतका छान आशीर्वाद दिला आणि असाच आशीर्वाद मला लोकांचा माझ्यावर राहू दे आणि इथून पुढच्या माझ्या वाटचालीसाठी लोकांनी मला आशीर्वाद दिले. सर्वांनी इतका मान्यवर लोक उपस्थित राहिले.
त्यांनी माझे जे शिक्षक होते त्यांनी पण इथं येऊन आपला सहभाग दाखवला. शाळेतले माझे काही अनुभव सांगितले, मी कसा होतो, काय होतो. आणि या सगळ्या गोष्टी अनुभवताना आज म्हणजे आपण नक्कीच जे काय देशासाठी केलं आहे तो गाडा नक्कीच पुढं नेक्स्ट जर्नीसाठी मला तो सुरू ठेवला पाहिजे, हा एक संदेश मला सर्वांच्याकडून भेटला आहे. आणि नक्कीच तो मी आपला समाजकार्य जे बोलतात त्याच्यामध्ये हे नक्कीच पुढे नेईन. इथं सर्व उपस्थित राहिलेल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. Thank you sir.